नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजार भाव.
आज पहिली बाजार समिती आहे सावनेर आणि आवक आहे 3500 क्विंटल. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीचा दर 6650 रुपये. बाजार समिती भद्रावती. भद्रावती बाजार समितीमध्ये कापूस आहे 456 क्विंटल. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीचा दर 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर 6425 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आष्टी वर्धा, आवक 537 क्विंटल. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीचा दर 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पांढरकवाडा, आवक 398 क्विंटल. कमीत कमी दर 6620 रुपये, जास्तीचा दर 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मारेगाव, आवक 892 क्विंटल. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीचा दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती पारशिवनी. पारशिवनी बाजार समितीमध्ये कापूस आवक 656 क्विंटल. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीचा दर 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अकोला, आवक 105 क्विंटल. कमीत कमी दर 6730 रुपये, जास्तीचा दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6865 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक 158 क्विंटल. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीचा दर 7195 रुपये, सर्वसाधारण दर 6947 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती उमरेड, आवक 496 क्विंटल. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीचा दर 6660 रुपये, सर्वसाधारण दर 6450 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक 4195 रुपये क्विंटल. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीचा दर 6950 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये.
बाजार समिती वरोरा, आवक 2575 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीचा दर 6711 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वरोरा खांबोडा, आवक 1247 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीचा दर 6650, सर्वसाधारण दर 6400 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती नेर परसोपंत, आवक 18 क्विंटल, कमीत कमी दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5600 रुपये आणि जास्तीचा दर 7600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती काटोल, आवक 324 क्विंटल, कमीत कमी दर 5400 रुपये, जास्तीचा दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक 36 क्विंटल, कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये, जास्तीचा दर 6600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वर्धा, आवक 2450 क्विंटल, कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीचा दर 6920 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती हिमायतनगर, आवक 146 क्विंटल, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीचा दर 6550 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सिद्धी सेलू, आवक 2010 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीचा दर 6920 रुपये, सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती फुलंब्री, आवक 162 क्विंटल, कमीत कमी दर 6650 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये आणि जास्तीचा दर 6750 रुपये. बाजार समिती भिवापूर, आवक 450 क्विंटल, कमीत कमी दर 6350 रुपये, सर्वसाधारण दर 6525 रुपये आणि जास्तीचा दर 6700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. तरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.